सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष कदम याच्या खुनाचा तपास इचलकरंजी विभागाचे पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे कदम कुटुंबियांच्या एका मागणीला न्याय मिळाला आहे. दरम्यान खून प्रकरणात अटकेत असलेल्या नितेश वराळे, सूरज जाधव, तुषार भिसे यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं पोलिसांनी त्यांना येथील न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर मयत संतोष याचा खून पैशाच्या मागणीवरून नसून सुपारी देऊनच केला असल्याचा संशय पोलिसांना आला आहे. त्या दृष्टीने तपास सुरू असून फरार असलेले चिपरेकर आणि शेख पोलिसांना सापडल्यानंतरच याचा खुलासा होण्याची शक्यता आहे. मात्र कदम याची पत्नी प्रज्ञा आणि फिर्यादी प्रफुल्ल यांनी संतोषचा खून माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांनी गुंडाकडून केली असल्याची आणि या खुनाचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून करावा अशी लेखी मागणी केली होती. कदम कुटुंबाच्या मागणीची दखल घेत याचा तपास इचलकरंजी विभागाचे पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. Live Marathi साठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.